Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश या अर्णवला बोलतो की तू असं का समोर दाखवण्याचा प्रयत्न करतो की मिस इंदोरचं जे काही लग्न ठरलं आहे त्यामुळे तुला काही फरक पडत नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की माझा आणि तिचा काय संबंध आहे की तिचं लग्न जे काही जुळलेलं आहे त्यामुळे मला त्याचा फरक पडेल, असं पण अर्णव जो आहे तो आकाशला बोलत असतो. आकाश त्याच्यावर चिडतो आणि लगेच तिथून निघून जातो. पूर्ण आता अर्णव जो आहे तो आपल्या आपल्या स्वतःच्या अंगामध्ये ब्लेझर घालतो आणि पुन्हा काढून फेकून देतो. आणि इतका काही हा अर्णव चिडचिड करायला सुरू झालेला असतो, कारण त्याला सहनच होत नसतं की ईश्वरीचं जे काही लग्न राकेशशी जमलेलं आहे त्यामुळे ते आता या अर्णवला अजिबात सहन होत नसतं. दुसरीकडे अर्णवच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आकाश तिथून निघून गेलेला असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती इकडे घरात असते. ईश्वरी फक्त अर्णव सर माझा कालपासून कॉल का उचलत नाही याचाच विचार करत असते. तेवढ्यात नम्रता तिथे येते. नम्रता बोलते की अगं काय करतेस ईशू, तू का काहीच बोलत नाही? एवढ्यात तुझं लक्षच नाही ग ईश्वरी, तू कसला तरी विचार करतेस. काल तू तुझ्या आयुष्यामध्ये जो काही डिसिजन घेतलेला आहे त्याचं टेन्शन आलं की काय तुला, असं पण नम्रता ही ईश्वरीला विचारत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की नाही नाही, परंतु माझं मन जे आहे ना ते माझ्याशी बोलेना गं, असं पण इकडे ईश्वरी ही नम्रताला बोलते. त्यावर नम्रता थोडीशी हसते आणि समोर जो काही मोबाईल आहे तो हातात घेते आणि त्या मोबाईलमध्ये ईश्वरी स्वीट्सला जे काही लाईक मिळालेले असतात ते लाईक ही नम्रता बघते. नम्रता लगेच ईश्वरीला बोलते की बघ ना, पहिल्यांदाच आपल्या ईश्वरी स्वीटला 5 लाईक मिळाले. दोघी खूपच खुश होऊन एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर इकडे ईश्वरी ही नम्रताला सांगते की अर्णव सर कुठे गेलेत कुणास ठाऊक, कारण ते कॉल पण उचलत नाही आहे आणि बोलायला पण तयार नाही ते. तर नम्रता बोलते की अगं ते जाणार तरी कुठे असतील इथे, तू कॉल कर बरं त्यांना तिकडे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की आत्तापर्यंत त्यांना मी खूप कॉल केले परंतु एकसुद्धा कॉल उचलायला ते तयार नाही ते. इकडे राकेश जो आहे तो ह्या आपल्या अंजलीला बोलतो की तुझ्या त्या गायनॉककडे खूप गर्दी असते, मी तुला तिकडे घेऊन जातो, परंतु येताना ड्रायव्हरसोबत येशील ना, असं राकेश या अंजलीला विचारत असतो. त्यावर अंजली काहीच बोलायला तयार नसते. आता हा राकेश जो आहे तो ह्या अंजलीला बोलतो की तू अजिबात काळजीच करू नको. तर अंजली बोलते की एवढं टोकाला हे घरातील वातावरण जाईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. राकेश बोलतो की अंजली तू अजिबात काही गोष्टी मनाला लावून घेऊ नको, होईल क्लिअर. तेवढ्यामध्ये आता आकाश तिथे येतो. आकाश लगेच या अंजलीला बोलतो की ईश्वरीच्या घरीसुद्धा वातावरण एवढं क्लिअर नाही आहे, कारण तेवढ्यामध्ये अंजली बोलते की नेमकं काय झालं. तर आता आकाश बोलतो की त्या ईश्वरीच्या जवळ जे काही नेबर राहतात ना राकेशजी, ईश्वरी त्यांच्याबरोबर लग्न करायला तयार झाली असं आकाश जेव्हा आता या अंजलीला सांगत असतो तेव्हा राकेश मात्र समोरच उभा असतो. आता राकेश इतका काही खुश होतो. राकेश लगेच या आकाशला बोलतो की हे तुला कसं माहीत झालं एवढं? तेवढ्यात आकाश बोलतो की मला नम्रताचा कॉल आला होता तेव्हा ती सांगत होती. असं पण इकडे आकाश या राकेशला बोलत असतो. आता राकेश इतका खुश होतो आणि याला काय करावं ते मात्र सुचत नसतो. आता लगेच राकेश बोलतो की वा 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 क्या बात है. तेवढ्यात अंजली जी आहे ती या राकेशकडे बघते आणि अंजली लगेच बोलते की अहो ईश्वरी लग्न करते त्यामुळे तुम्ही इतके खुश, इतका काय आनंद होतोय? तेवढ्यामध्ये इकडे राकेश लगेच बोलतात की आता ही ईश्वरी जी आहे ती राकेशशी लग्न करते म्हटल्यावर आजीचं तर टेन्शनच गेलं आणि आता तर प्रश्नच मिटला. असं पण हा राकेश जो आहे तो अंजलीला बोलत असतो. अंजली बोलतो की नाही नाही, प्रश्न तर मिटत नाही, परंतु जे काही वातावरण आहे ते खूप दूषित होत चाललंय, असं पण अंजली ही राकेशला बोलते. मध्ये आकाश बोलतो की हे बघा जिजू, आपल्या दादाला ईश्वरी खूप आवडते हे आम्ही केव्हाच ओळखलंय. तर राकेश लगेच बोलतो की अहो अर्णवने स्वतःहून सांगितलं का की त्याला ईश्वरी आवडते, तुम्ही का त्याला जबरदस्ती करताय? आपण मानलं की ईश्वरी त्याला आवडते, मग मला एक म्हणायचं ईश्वरीचं काय, तिला आवडतो का अर्णव, याचा तुम्ही कधी विचार केला का? तुम्ही विचार करा, ती जर त्या राकेशशी लग्न करायला तयार झाली, आवडतोच ना. असं पण इकडे हा राकेश जो आहे तो ह्या आपल्या आकाशला सांगत असतो आणि लगेच बोलतो की आता आपल्याला काय तिच्या मनात काय आहे हे माहीत तर नाही ना. अर्णव जर तिला आवडत असेल तर ती राकेशजीशी लग्न करायला तयारच झाली नसती ना, असं पण राकेश या अंजली आणि या आपल्या आकाशला सांगत असतो. तेवढ्यामध्ये इकडे या राकेशच्या मोबाईलवरती सासरे बुवांचा म्हणजे ईश्वरीच्या बाबांचा कॉल येतो. आता हा राकेश खूपच खुश होतो. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की फायनली हे तर खूपच पुढे पोचलेत वाटतं, आता काय लग्नाच्याच बोल्यावर उभं राहावं लागणार वाटतं. आता काही ही ईश्वरी माझी इंदोरी जिलेबी होणार आणि ईश्वरीचे बाबा जे आहे ते माझे सासरे बुवा होणार. आता हे पण माझी वाट बघत असतील, आता मलासुद्धा त्यांची वाट थोडीशी बघायला लावायची आहे, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अहो तुम्ही कॉल का नाही उचलला? तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की मला येतात कामाचे फोन, आता आपलं बोलणं सुरू आहे ना, मग मध्ये मध्ये कशाला मी कामाचे कॉल उचलू, मला नाही उचलायचा कॉल, असं नाटका राकेश या अंजलीला सांगतो आणि बोलतो की चल आपल्याला तिकडे गायनकडे जायचं आहे, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो अंजलीला बोलतो आणि हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला तिथून निघतो. दुसरीकडे ईश्वरी आणि आपली ही नम्रता दोघी रिक्षामध्ये बसून इकडे क्लाउड किचनकडे निघलेले असतात. त्यामध्ये आता नम्रता ईश्वरीला बोलते की तू एक काम कर, तू डायरेक्टली अर्णव सरांच्या घरी जा, ते कॉल उचलत नाही ना, मग जा तू रिक्षामधून त्यांच्या घरी.
कॉलबॅक पण येत नाही त्यांचा, असं पण नम्रता ही ईश्वरीला बोलते. ईश्वरी थोडासा विचार करू लागते. ईश्वरी बोलते की नाही नको, मला नाही जायचं तिकडे. ते जर नाही बोलणार आपल्याशी तर कशाला त्यांच्या पाठीमागे जायचं. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच आता जेव्हा असं बोलते तेव्हा नम्रता बोलते की अगं अर्णव सरांमुळेच क्लायडो किचन ओपन झालं, त्यांच्यामुळेच आपल्याला ह्या ऑर्डर मिळतात, तू त्यांच्या घरी जायला तयार नाही, असं नम्रता ही ईश्वरीला बोलते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, जाते मी तिकडे, असं म्हणत आता इकडे ईश्वरी ही या अर्णवच्या घरी जाण्यासाठी तयार होते. नम्रता पण खूप खुश होते. ईश्वरी बोलते की मी आधी किचनमध्ये जाते, पेढ्यांची ऑर्डर पूर्ण करते आणि मग जाणार. तर आता नम्रता बोलते की ठीक आहे, परंतु एक काम कर, तू थोडेसे जास्त पेढे तयार कर आणि ते पेढे घेऊन तू अर्णव सरांच्या घरी जा, असं पण नम्रता ही ईश्वरीला बोलते. त्यावेळेस ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, मी जाते त्यांना पेढे घेऊन, परंतु ते दरवाजा उघडतील ना? तर नम्रता बोलते की तू काही कर परंतु जा, मला तुला एवढंच म्हणायचं. त्यानंतर आता ईश्वरी लगेच या रिक्षामध्ये बसते आणि अर्णव सरांच्या घराकडे निघते आणि नम्रता ही आतमध्ये जाते. आता ही ईश्वरी रिक्षामध्ये बसून इकडे अर्णव सरांच्या घराच्या बाहेर येते आणि आता रिक्षातून उतरून ती इकडे अर्णव सरांच्या घराच्या बाहेर आलेली असते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अर्णव सर तर ऑफिसला गेले नसतील ना, मी आले घरी. आणि ती पेढ्यांची पिशवी जी आहे ती आता हातामध्ये घेऊन दरवाजात ही आपली ईश्वरी जाते. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे आता तयार होऊन इकडे ऑफिसला निघालेला असतो. आता अर्णवला ईश्वरीने जो काही राकेशशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि आकाशने जे काही या अर्णवला सांगितलेलं असतं त्याच गोष्टीचा विचार अर्णव करत असतो. ईश्वरी समोरून येते आणि अर्णवही समोरून येतो. दोघे एकमेकांच्या समोर आलेले असतात. ईश्वरी इतकी काही खुश होऊन अर्णवकडे बघते, परंतु अर्णव खूप अपसेट असतो, कारण त्याला राग आलेला असतो की ईश्वरी ही राकेशजीशी लग्न करायला तयार झाली त्यामुळे. आता ईश्वरी लगेच बोलते की सर बघा मी किती वेळेवर आलेत, तुम्ही आता गाडीमध्ये बसून ऑफिसला निघून गेले असते आणि सर्व गडबडच झाली असती हो सर. मला एक म्हणायचं सर, तुमचा फोन हरवला की हँग झालाय की रिसीव्ह करण्याचं बटन बिघडून गेलं, असं ईश्वरी ही जेव्हा अर्णवला बोलत असते तर आता अर्णव काहीच बोलायला तयार नसतो. ईश्वरी बोलते की सर मी तुम्हाला कालपासून किती कॉल केले त्याची गिनती पण नाही आहे, नेमकं काय झालं ते मला तरी काय प्रॉब्लेम कळू द्या. आणि काय हो सर, राग पायी फक्त तुम्हालाच येतो का? मला पण खूप राग येतो बरं का, अगोदर सांगून ठेवते, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. ईश्वरी अर्णवला बोलते की सर बोला ना, तुम्ही काहीच बोलायला तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी त्या बॉक्समधून एक पेढा बाहेर काढते आणि अर्णवला बोलतात की हा घ्या पेढा, तरी पण अर्णव काहीच बोलत नसतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की अहो तुम्ही बोला ना की हे पेढे कसले नेमकं, आणि हे आहे ईश्वरी स्वीटचे अगदी खास बनवलेले पेढे. परंतु आता इकडे अर्णव नाराजच असतो, त्याला ईश्वरीने जो काही राकेशजीशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो तो आवडलेलाच नसतो. आता ईश्वरी अर्णवला बोलते की सर तुम्ही कारण जाणून घेणार नाहीत का?
कारण खूप सॉलिड आहे बरं का सर, तुम्हाला ऐकून खूप आनंद होणार आहे. हे आहे या पेढ्यामागचं कारण, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तरी पण अर्णव काही ईश्वरीशी बोलायला तयारच नसतो. आता ईश्वरी अर्णवला विचारते की सर नेमकं झालं तरी काय, तुम्ही एवढे गप्प बसले आहेत, तुमचा काय हार्ट ब्रेक झाला की काय, असं तुम्ही गप्प का झालेत, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर अर्णव डोळे झाकून घेतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की माझी आणि तुझी ही शेवटची भेट आहे, आता तू नाही भेटणार मला, कारण तू लग्न करायला निघाली आहेस दुसऱ्याशी, असं अर्णव हा डोळे झाकून आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यात ईश्वरी बोलते की सर नेमकं काय झालंय तुम्हाला, बोला ना काहीतरी. तुमचं हे गप्प बसणं जे आहे ना ते मला सहन होण्याच्या पलीकडे गेलेले आहे, त्यामुळे माझी काय गलती झाली तेवढं तरी सांगा, असं पण ईश्वरीही अर्णवला बोलते. तुमच्यासाठी स्पेशल पेढे घेऊन आले आणि तुम्ही बोलायला सुद्धा तयार नाही, हा पेढा घ्या आणि खा सर, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलत असते तेव्हा मात्र अर्णव हा ईश्वरीकडेच बघत राहतो आणि जो काही तो पेढा आहे तो हातामध्ये घेतो. परंतु तो पेढा हातात घेताच अर्णव या ईश्वरीकडे बघतो आणि तो पेढा हातात घेऊन लगेच त्याची घट्ट मूठ दाबतो आणि ईश्वरीला वाटतं की सरांनी पेढा का नाही खाल्ला. अर्णव लगेच बोलतो की मी तुझ्यासाठी एवढा इम्पॉर्टंट आहे का? तर इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही असं का बोलता, एवढी मोठी गोष्ट घडली मग मी तुम्हाला पेढे देणार नाही का? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की अगं एवढी मोठी गोष्ट घडली म्हणजे तू काय केलंस? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अहो मला इतक्या लाईक आल्या त्यामुळे मी पेढे बनवले आणि तुम्ही काही पण कसं बोलता. इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की तुझ्यासाठी हे सर्व सिम्पल आहे वाटतं. तर ईश्वरी बोलते की हो सर, माझ्यासाठी खूप सिम्पल आहे हे सर्व. तेवढ्यात मामी तिथे येतात आणि ह्या दोघांचं बोलणं ऐकू लागतात. तर ईश्वरी या अर्णवला बोलते की सर एवढी आनंदाची गोष्ट आहे ही, मला हे सर्व आवडतं म्हणूनच मी हे केलं ना, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगू लागते. मला सांगा सर, एखादी गोष्ट जर आवडत असेल तर विचार करायला कशात वेळ वाया घालवायचा, हे सर्व घडायची वाट बघत होते मी आत्तापर्यंत, असं पण ईश्वरीही अर्णवला बोलत असते. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की म्हणजे तुला हे सर्व हवं होतं का? तर ईश्वरी बोलते की सर त्यामुळेच मी हे सर्व मनापासून करते ना, असं पण ईश्वरीही अर्णवला बोलत असते. त्यावर आता अर्णव बोलतो की इनफ इनफ. खूपच खुश होतात. मामी बोलतात की वा वा देवा, हे सर्व मनासारखं घडतंय बरं का, तुझे आभार कसे मानू, असं मामी आपल्या मनाशी बोलतात. तर इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की अगं तू एवढा मोठा निर्णय जो आहे लग्नासारखा तो एकटीने घेऊन टाकला आणि वरून मला बोलते की काय अवघड आहे, मला हे आवडतं ते आवडतं ते करायलाच पाहिजे, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर आता ईश्वरी लगेच अर्णवला बोलते की सर माझ्या लग्नाच्या बाबतीतल्या डिसिजन एवढा काय महत्त्वाचा आहे, मी काय करायला पाहिजे होतं?
मी आईबाबांचं मन दुखावून माझ्याच निर्णयावर ठाम राहायला पाहिजे होतं का? मी कधीच विचार चुकीचा करणार नाही आणि माझे बाबासुद्धा नाही. अर्णव लगेच बोलतो की तू आईबाबांचा विचार केलास, बाकीचा का विचार नाही केलास? तर ईश्वरी बोलते की बाकीच्यांचा कुणाचा विचार करायला हवा होता, लग्न तर मला करायचं होतं ना. त्यावेळेस अर्णव बोलतो की तुझ्या मनात त्या राकेशबद्दल प्रेम आहे का? तर ईश्वरी बोलते की माझ्या मनात त्यांच्याविषयी प्रेम नाही, परंतु ते कायम समोरच्याचा जो विचार करतात ना त्या गोष्टी मला आवडतात. मी अजूनपर्यंत त्यांना कधी रागावलेलं बघितलं नाही. गोष्ट असू द्या, ती फक्त ते शांतपणे हँडल करतात, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. आणि तसं आमच्या दोघांचंही जे काही सेम आहे सर्व, त्यांचे पण आईवडील अचानक गेले, माझे पण आईवडील अचानक गेले, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर ईश्वरी ही अर्णवला बोलते की हे बघा, मला असं अडून थांबायचं एखाद्याला नाही आवडत. तेवढ्यात आता आजी तिथे येतात, मामी तिथे येतात आणि हे सर्व बोलणं ईश्वरीचं ऐकत असतात. आता ईश्वरी पुन्हा अर्णवकडे बघते आणि अर्णव तर खूप हसू लागतो. अर्णवला हसूच आवरत नसतं. अर्णव इतका काही हसतो तेव्हा आजीला बघून खूप राग येतो. अर्णव बोलतो की माझा पण एक डिसिजन झाला आहे. तेवढ्यामध्ये इकडे आजी आता लगेच ऐकत असतात. बोलतो की आता मी सुद्धा खूप बदललो आहे बरं का, माझंसुद्धा डिसिजन झाला आहे, काय हवं आणि काय नको हे सुद्धा मी आता विचार करूनच डिसिजन घेणार, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. जो आहे तो ईश्वरीच्या त्या बॉक्समधून अजून एक पेढा घेतो आणि तो ईश्वरीच्या हातावर देत बोलतो की हा हा पेढा. तेव्हा आता ईश्वरी त्या पेढ्याकडे बघते आणि अर्णव आता ईश्वरीला तो पेढा खाण्यासाठी खूप आग्रह करू लागतो आणि ईश्वरीला बोलतो की तू विचारणार नाहीस का मला हा पेढा कशाबद्दल? तर आता ईश्वरी बोलते की बोला बरं कशाबद्दल? तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की मी आहे अर्णव राजे शिर्के, लग्न करतोय मी आणि ते पण लावण्याशी. असं जेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीला सांगतो तेव्हा ईश्वरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. इकडे आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तुला मी खूप मोठी ऑर्डर देणार आहे, माझ्या लग्नामध्ये जेवढी काही मिठाई पेढे आहे ती ऑर्डर तू पूर्ण करायची, ती पूर्ण लग्नातील पाहुण्यांना वाटायची. असं पण जेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र खूप नाराज होते. आता इकडे ही लावण्य जी आहे ती अर्णवला विचारायला येते की तू खरोखर मनापासून माझ्याशी लग्न करण्यासाठी तयार आहे का? तेव्हा अर्णव जो आहे तो लावण्याला बोलतो की हो, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, परंतु लग्न आणि प्रेम ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहे, त्यामुळे लग्न जे आहे ते बाजूला राहील आणि प्रेम जे आहे ते बाजूला राहील. असं पण अर्णव जेव्हा लावण्याला बोलतो तेव्हा लावण्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी जी आहे ती इकडे घरी येते आणि आपल्या आईला घट्ट मिठी मारून खूप रडत असते. तेव्हा सुप्रिया ही आपल्या ईश्वरीकडेच बघत राहते. तर मित्रांनो, आता ह्या अर्णव सरांचं जे काही प्रेम आहे ते ईश्वरीवर आहे, हे ईश्वरी आता आपल्या आईला सांगणार का? हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.